मंगळागौर खेळायला जात आहे आणि तुम्हाला पण बाईपण भारी देवामधला मंगळागौर special look create करायचा आहे, पण मेकअप येत नाही. Don't worry, मी आहे ना. हा लुक मी कसा क्रिएट केला ते ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे सगळ्यात पहिले मी तोंड स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, फेस वॉश केलेला आहे. त्याच्यानंतर मी निवियाचं मॉइश्चरायझर लावून घेते. तुम्हाला जे पण कुठलं सूट होईल मॉइश्चरायझर ते तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर मी इथे इनसाईटचं प्रायमर यूज केलेलं आहे. प्रायमर किती इम्पॉर्टंट आहे हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते. तर बघू शकता, माझी स्किन इथे छान ग्लो करते आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे वळणार आहोत, तो म्हणजे कलर करेक्टिंग. आता माझ्या चेहऱ्यावरती काही पिंपल्सचे वगैरे डाग आहेत थोड्या प्रमाणात, तर ते मी हाईड करते आहे. तुम्हाला जर पिंपल्स वगैरे नसतील तर तुम्ही डायरेक्ट फाउंडेशनकडे वळू शकता. इथे मी स्विस ब्युटीचं कन्सिलर यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता, माझ्या फेसवरती एकसुद्धा डाग दिसत नाही आहे. त्याच्यानंतर लगेचच आपण फाउंडेशन लावायला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी फिटमीचे दोन शेड मिक्स केलेले आहे, एक लाईट आहे आणि एक डार्क शेड आहे. तर अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर मी ते ब्लेंडरनी व्यवस्थित लावून घेते. अजिबात रगडारगडी करायची नाही, व्यवस्थित लावायचं, छान वेळ घ्यायचा थोडासा आणि मग छान डॅबिंग मोशनमध्ये फाउंडेशन लावायचं आहे आपल्याला. सगळीकडे इव्हनली लावून घ्यायचं, मान विसरायची नाही, नाहीतर तोंड आणि मान वेगवेगळं दिसू शकतं. तुम्ही बघू शकता, इथे छान माझा बेस सेट झालेला आहे. त्याच्यानंतर इथे मी यूज करणार आहे लिक्विड ब्लश. तुमच्याकडे जर पावडर ब्लश असेल, तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. NY बेचं मी लिक्विड ब्लश यूज करते आहे. एक लक्षात घ्यायचं, फाउंडेशनवरती लिक्विड प्रोडक्ट जे पण असतील ते फाउंडेशनच्या अगोदर किंवा नंतर तुम्ही यूज करू शकता. एकदा बेस सेट झाल्यानंतर तुम्ही कुठलंही लिक्विड प्रोडक्ट जे आहे ते तुम्ही चेहऱ्यावर लावू शकत नाही, कारण की चेहरा केकी होतो. त्याच्यानंतर मी बेस सेट करून घेते आहे. लॅक्मेची जी आपली लूज पावडर आहे त्याच्याने मी माझा पूर्ण बेस जो आहे तो मी सेट करून घेते आहे. छान एक्स्ट्राचं प्रोडक्ट स्पंजमधून काढायचं आणि मग नंतर जे राहिलेले प्रोडक्ट आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती यूज करायचं. त्याच्यामुळे तुमचा छान फ्लॉलेस बेस दिसतो, छान केकी वाटत नाही, छान दिसतो बेस. त्याच्यानंतर आता फेस जो आहे तो सेटिंग केल्यानंतर पावडरनी माझा ब्लश जे आहे ते कमी दिसते, त्याच्यामुळे मी पुन्हा पावडर ब्लश यूज करते आहे. ते आहे शुगरचं, तुम्ही कुठलंही यूज करू शकता. छान नाकावर, हनुवटीवरती मी सुद्धा लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आयशॅडोकडे वळूयात. तर इथे मी स्विस ब्युटीचा आयशॅडो किट यूज करते आहे.
एकदम छान आहे, पिगमेंटेड आहे, तुम्हीसुद्धा घेऊ शकता. छान ब्राऊन कलर पूर्ण डोळ्यांवरती लावून घेतल्यानंतर इथे मी आउटर आणि इनर कॉर्नरवरती छान पर्पल कलरचा जो शेड आहे तो मी लावून घेतलेला आहे आणि मध्ये जी जागा राहिलेली आहे त्याच्यामध्ये मी गोल्डन शिमर यूज केलेला आहे लूजवाला. तुम्हीसुद्धा लावू शकता किंवा साडीच्या अकॉर्डिंग ज्या कलरचं आहे त्या कलरचासुद्धा तुम्ही शिमर इथे टाकू शकता. इथे मी गोल्डन कलर टाकलेला आहे कारण की पूर्ण ग्रीन ग्रीन होईल, मला ग्रीन कलर टाकायचा होता पण ते पूर्ण जास्त ग्रीन होईल त्याच्यामुळे मी टाकलेला नाही आहे. माझ्या नऊवारीच्या अकॉर्डिंग जो कलर जाईल तिथे मी तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी आयब्रोज सेट करून घेतलेले आहे स्विस ब्युटीनेच आणि त्याच्यामधलाच ब्लॅक कलर जो घेतलेला आहे मी तो आयलायनर म्हणून मी लावणार आहे. तुम्हाला लिक्विड लायनर जर पटकन लावता येत असेल तर तुम्ही ते लावू शकता. मला दोन्ही प्रकार जमतात, पण घाई गडबडीत आपण जेव्हा असतो तेव्हा मी प्रेफर करेल तुम्ही पावडर लायनर लावू शकता, म्हणजे ते इकडं तिकडे हलत पण नाही. मग त्याच्यानंतर मी लावलेलं आहे एलेटीनची लिपस्टिक, खूप सुंदर आहे, तुम्हीसुद्धा यूज करू शकता. जास्त वेळ न टिकणारे आहे, पण थोड्या वेळासाठी जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही ती लावू शकता, यूज करू शकता. लिपस्टिक लावल्यानंतर मी इथे यूज करत आहे मेबलिनचा मस्कारा, एकदम छान आहे, माझा सगळ्यात फेवरेट मस्कारा आहे तो. एकदम एका कोटमध्येच तुमच्या लॅशेस खूप सुंदर दिसतात, कर्ल होतात आणि एक व्हॉल्यूम त्याला येतो. आता इथे माझा लुक सगळा कंप्लीट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान मी दागिने वगैरे वेअर केलेले आहे. तुम्हाला कसा वाटला हा लुक ते मला कमेंट करून मला नक्की कळवा आणि हा लुक तुम्ही नक्की ट्राय करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.